अकोल्यातील रतनलाल प्लॉट चौकातील जिल्हा परिषद उर्दू शाळेजवळ काही नवजात अर्भकाचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळा ही जिल्हा महिला रुग्णालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. एकाच वेळी 4 नवजात अर्भकाचे मृतदेह आढळून आल्यानं पूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. शाळेच्या छतावर हे मृतदेह कुठून आले याचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे. खळबळजनक घटनेनं अकोल्यासह संपूर्ण जिल्हा हादरला आहे. वैद्यकीय अहवालानंतर पुढील गोष्टींचा खुलासा होणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शाळेच्या आवारात एक अर्भक आढळून आला आहे आणि त्याच्या बाजूला मांसाचे 3 भाग आढळून आले आहेत. मृतदेह ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, अकोला.